नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज विजयादशमी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा, कारण की आज विजयादशमी आहे, दसरा. सर्व शेतकरी मित्रांना, शेतकरी कन्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून विजयादशमीच्या मंगल कामना देतो शेतकरी मित्रांनो सर्वांना. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही, कारण की बरेचसे शेतकऱ्यांचे Soyabin सोंगणीला आले आहे आणि लवकर आलेलं आहे, इथला पाणी येऊ नये. तर काय कारण आहे शेतकरी मित्रांनो बघा. आता आपलं Soyabin सोंगणीला यायचंच आहे, अजून एकशे चार दिवस झाले आपल्या सोयाबीनला, कारण की आजची परिस्थिती कशी असायला पाहिजे माझ्या सोयाबीनची, पूर्ण पाणी गळायला पाहिजे नाही का, आणि आठ पाच सहा दिवसात सोंगायला आले पाहिजे, एकशे दहा दिवसात म्हणजे एकशे चार दिवस झाले, हप्त्याभरात सोंगायला आले पाहिजे, पण ही हप्त्याभरात सोंगायला येत नाही शेतकरी मित्रांनो. पा कसा आहे पोझिशन, पा कशी आहे आजची. आणि ज्या शेतकरी मित्रांचे Soyabin सोंगायला आले, जास्त पावसामुळे लवकर आले, जे काही अर्ली व्हेरायटी आहे, जमिनीचा भाग आणि बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव या कारणामुळे लवकर Soyabin सोंगणीला आले. आणि ज्यांचे Soyabin म्हणजे पाण्याचा निचरा जास्त झाला, मुरमाटी जमीन आहे, तिथे Soyabin लवकर सोंगणीला आले. आणि माझं का ना आलं बघा, माझी जमीन बघा कशी आहे, पाण्याचा निचरा भरपूर होते, पाणी पेते, पण पाणी जो ओलावा आहे की नाही तो दीर्घकाळपर्यंत टिकून ठेवते, जास्त दिवस टिकून ठेवते, लवकर वयाने येत नाही, लवकर पाणी म्हणजे जमीन सोकत नाही. काळं रान आहे, चुनखडी जी आहे आपल्या आपली जमीन शेतकरी मित्रांनो, रेताड जमीन आहे थोडीशी, हे बघा लवकर ना होत निचरा, म्हणूनच नाही का आपली Soyabin जे आहे अजूनही कांडीला हिरवच आहे बघा, हे बघा अजूनही कांडीला हिरवच आहे Soyabin. आणि खालच्या शेंगा ज्या आहे ना शेतकरी मित्रांनो, थोड्या पहिल्या जे पोचट होत्या, आता थोड्या भरण दिसत आहे, कारण की त्याची साईज थोडी वाढलेली आहे. पहिले पोचट होत्या, पोटलोड होत्या, पण आता झाडाचं आयुष्यमानही संपत आलं, पण किती भरणार नाही. बघा तुम्हाला Soyabin शेंगा शेंगा दिसत असेल सोयाबीनला, हे बघा झाडाला नाही. आता हे बघा, आता हे खालचे जर शेंगा तोडले ना अशा आपण, पोटलोड आहे Soyabin थोडंसं, हे बघा, हे हे बघा पोटलोड आहे, हे पोटलोड आहे पूर्ण. आणि शेंड्यावरची जर शेंगा तोडल्या आपण भरून भरून पा कशी झाली, हे बघा हाय. आता तुम्ही म्हणा ह्या फरक कसा, ह्या फरक कसा आहे शेतकरी मित्रांनो. जेव्हा पाण्याला सुरुवात झाली का नाही, सुरुवात केव्हा झाली, जास्त प्रमाणात ओलावा केव्हा आला, जेव्हा आपल्या शेंड्यावरच्या शेंगा भरून पूर्ण भरून झालेल्या होत्या आणि जेव्हा खालच्या शेंगा भरणं चालू होत्या सोयाबीनच्या, तर खूप ओल झाली होती जमिनीमध्ये, दलदल झाली होती, पोलपल झाली होती, पूर्ण मुया जमिनीपासून दूर झालेल्या होत्या, पोषक तत्व कोणतेच आपल्या शेंगेला मिळालेले नाही, त्या कारणाने ही पोझिशन झाली. जर त्या वेळेस पाणी येऊनही मधात जर आठ दहा दिवसाची वयाने आली असती, म्हणजे ऊन तपली असती, सूर्यप्रकाश भेटला तर जमीन आवरली असती, तर हे अजून पोझिशन टाईट राहिली असती. जशा वरच्या शेंगा भरल्या तशा खालच्याही शेंगा भरल्या असत्या शेतकरी मित्रांनो. कारण की कोणताही माल भराले तळण पाहिजे, जमीन आवरली पाहिजे, आवरून थोडीशी उरली पाहिजे शेतकरी. जसं तुम्ही आता रब्बी हंगामात बघा, चना आपण तळणीवर सोडतो भरणीला, कशी जमीन उलते आणि पार शेंगा भरून मग घाटे भरून येते आपले. कोणताही पिका गहू पहा, तसंच पोझिशन खरीप हंगामात आहे शेतकरी मित्रांनो. तर अशी पोझिशन असलीच पाहिजे, म्हणजे तळण पाहिजे जमिनीला, उरली नाही पाहिजे जमीन, म्हणजे जमीन उरली पाहिजे थोडीफार आणि तेव्हाच आपले शेंगा भरते शेतकरी मित्रांनो. भुईमुंग उन्हाळी भुईमुंग तसंच असं अशी असा फरक पडतो शेतकरी मित्रांनो जमिनीचा. जमीन आता ही आपली उरली नाही, काही नाही, कोणती गॅस नाही निघाली, जास्त ओलावाच्या कारणाने हे काही भरली नाही, तळण काही भेटली नाही आपल्या मालाला, म्हणून सोयाबीनला उशीर होत आहे आपल्या सोयाबीन सोंगायला. अशी प परिस्थिती ज्या शेतकऱ्यांची आहे ना शेतकरी मित्र तू मित्रांनो, त्यांची जमीन काळी क्षार आहे, काळं रान आहे, लवकर वयाने येत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणून आपली सोयाबीन लवकरही भरत नाही जास्त पावसामुळे आणि जास्त दिवस घेते. मित्रांनो कसं पिवळंच आहे अजून काही, आणि डांगी पाला गळणार, याचा पाला गळणार, दिवसेंदिवस पाला गळेन, पाला पूर्ण गळेन, पण दिवस जास्त घेईन आणि दिवस जास्त घेतल्याने आपला रब्बी हंगामही लेट होतो. मग आपला रब्बी हंगाम लेट झाला मग तिकडं मग फरवरी मार्चमध्ये प्लस सोयाबीन म्हणजे गहू काढणीला येते, सोयाबीन पेरणी लेट होते, तिकडं हरभरा लेट होते, मग तिकडं अवकाळी पाणी त्रास देते. हे कारण आहे त्याच्या मागचं, जास्त पावसामुळे असं फरक पडतो.
तर आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. पुन्हा एकदा तुम्हाला विजयादशमीच्या मंगल कामना आहे. पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.